नमस्कार, तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुम्हाला जो चौथा आणि पाचवा हप्ता मिळणार आहे याचा दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच कोणत्या महिलाला हे चौथा आणि पाचवा हप्ता मिळेल आणि कोणत्या महिलाला हा हप्ता मिळणार नाही याबाबतची माहिती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चांगलीच लोकप्रिय ठरत आहे. योजनेतून ऑनलाईन आणि ऑफलाईन भरणाऱ्या एक कोटी शहाण्णव लाख त्रेचाळीस हजार दोनशे सात महिलांना आतापर्यंत तिसऱ्या टप्प्याचे पैसे त्यांच्या खात्यावर पाठविण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचं, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की एक कोटी शहाण्णव लाख त्रेचाळीस हजार दोनशे सात महिलांना आतापर्यंत त्यांचा लाभ मिळालेला आहे. तर अनेक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी यापूर्वी अर्ज केले आहेत, मात्र त्यांचे अर्ज काही तांत्रिक अडचणीमुळे पात्र ठरले नाहीत. त्यांनी त्यांच्या अर्जामधील त्रुटी दूर केल्यानंतर योजनेचे पैसे दिले जाणार. लक्षात ठेवायचं, तुमचे अर्ज अजूनपर्यंत तांत्रिक अडचणीमुळे पात्र ठरलेले नाही आहे. तुम्हाला अप्रूव्हचा एस एम एस आला तरी तुमच्या अर्जामध्ये काही ना काही तांत्रिक त्रुटी असल्याचे या ठिकाणी दिसत आहे. तर काही महिलांना बँक खाते आधार कार्डसोबत जोडलेले नसल्याने योजनेचा लाभ मिळालेला नाही. तसेच काही महिलांचं आधार सेटिंग पण ॲक्टिव्ह नाहीत, त्यामुळे त्या महिलांना बँक खाते आधार कार्डसोबत जोडल्यावर त्यांना या योजनेचे पैसे मिळणार असल्याची माहिती महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलेली आहे. तर जोपर्यंत तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक होणार नाही, जोपर्यंत तुमचं आधार सेटिंग हे ॲक्टिव्ह होणार नाही आणि तुमच्या अर्जाच्या त्रुटी ज्या आहेत जोपर्यंत दूर होणार नाही तोपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारचा लाभ या ठिकाणी दिला जाणार नाही आहे. जर तुम्हाला चौथा आणि पाचवा हप्ता लाभ पाहिजे असेल तर लवकरात लवकर या गोष्टी करून घ्या. जर तुम्हाला आतापर्यंत एक पण हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला चौथा आणि पाचवा हप्त्यासह टोटल पाचही हप्त्याचे पैसे एकत्रित दिले जाणार आहे. टोटल सात हजार पाचशे रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्हाला आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नाही, भाऊबीजेच्या दिवशी किंवा त्या अगोदर पण तुम्हाला सात हजार पाचशे रुपये या ठिकाणी दिल्या जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचे काही महत्त्वपूर्ण अपडेट बघा. लाडकी बहीण योजनेला आजपर्यंत तीन वेळा मुदतवाढ दिली आहे. सुरुवातीला अंतिम मुदत एकतीस जुलै होती, त्यानंतर ही मुदत वाढवून एकतीस ऑगस्ट व तीस सप्टेंबर केली. आता पुन्हा योजनेला मुदतवाढ मिळणार की नाही याबाबत राज्य सरकारकडून अधिकृतपणे कोणतीही माहिती जाहीर करण्यात आली नाही आहे. तुमची मुदत वाढण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिकृत जी आर अजून प्रसिद्ध झाला नाही आहे, म्हणून सध्या अर्ज भरणे बंद आहे. तर त्याची अंतिम तारीख वाढवायची असली तर दहा तारखेपर्यंत आपल्याला माहिती पडून जाईल तारीख वाढणार की नाही वाढणार. तर तर बघा, हे महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र उमेदवारांचे ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबरचे असे तीन हजार रुपये दहा ऑक्टोबरपर्यंत जमा होणार असल्याचं उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी नांदेडमधील एका कार्यक्रमात दिले.
ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे पैसे आहे हे दहा ऑक्टोबरला दिल्या जाणार आहे. लक्षात ठेवा, दहा ऑक्टोबरला तुम्हाला दिल्या जाणार आहे. तर ज्या महिलाला आतापर्यंत एक पण हप्ता मिळाला नाही त्यांना पाच हप्त्याचे पैसे या ठिकाणी दिल्या जाणार आहे, म्हणजे सात हजार पाचशे रुपये या ठिकाणी दिल्या जाणार आहे. महिलांनी सरकारला साथ दिल्यास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आर्थिक मदत तीन हजार रुपयापर्यंत वाढवता येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच कोल्हापूरमधील कार्यक्रमात सांगितले. तर हे जे रक्कम आहे पंधराशेहून तीन हजार पण होण्याची शक्यता आहे जर सरकारला साथ दिली तर, म्हणजे यांचं सरकार आलं तरच पंधराशेहून तीन हजार रुपये महिना तुम्हाला या ठिकाणी चालू होणार आहे. लक्षात ठेवायचं, तारीख अजून याची वाढायची आहे. तारीख वाढली की त्याबाबतची अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येऊन जाईल. आणि पाचवा हप्ता जो आहे हा दहा ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला प्राप्त होऊन जाईल. पुन्हा सरकार आलं तर तुम्हाला पंधराशेहून तीन हजार रुपये मानधन दिल्या जाणार आहे महिन्याचं. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.